धरणगाव तालुक्यातील भवरखेडे गावात एक दुर्दैवी घटना घडली आहे. निवृत्ती श्यामकांत पाटील, वय वर्षे वीस, या तरुणाचा विहिरीत बुडून मृत्यू झाला. गावात कीर्तन सप्ताहानिमित्त भोजनाचा कार्यक्रम होता, ज्यात निवृत्तीने ग्रामस्थांना पंक्तीत जेवू घातले. त्यानंतर मित्रासोबत विहिरीत पोहायला गेले. निवृत्तीला पोहता येत नव्हते. विहीर पन्नास फूट खोल असल्यामुळे त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्यात बुडाला. त्याचा मृतदेह सहा तासांच्या अथक प्रयत्नानंतर गावकऱ्यांच्या मदतीने बाहेर काढण्यात आला. मृत्यूपश्चात धरणगाव पोलीस स्टेशनला घटनेची नोंद करण्यात आली असून मृतदेह शवविच्छेदनासाठी धरणगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. तहसीलदार महेंद्र सूर्यवंशी, नायब तहसीलदार लक्ष्मण सातपुते, बी डी ओ सुशांत पाटील आणि अन्य संबंधित अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. आज अकरा वाजता निवृत्तीचा अंत्यसंस्कार करण्यात आला. मृत्यूपश्चात कुटुंबासाठी आर्थिक मदतीची मागणी करण्यात येत आहे.